डोंबिवलीत आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. रायगडाच्या मेघडंबरीतील हुबेहूब शिवमूर्तीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या पूर्वसंध्येला डोंबिवलीत शिवगर पूर्वसंध्येला डोंबिवलीत शिवगर्जना, ढोलताशा, लेझिम, घोडेनृत्यात हा सोहळा पार पडला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून हा पुतळा साकारण्यात आला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितले की डोंबिवली सांस्कृतिक नगरीत शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण झालं. एकोणीसशे शहात्तर साली या ठिकाणी दानशूर व्यक्तींनी नगर परिषद असताना हा पुतळा बसवला होता. त्यानंतर आज नूतनीकरण झालं. या ठिकाणी मेघडंबरीतील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी केली जात होती. आज त्याचं अनावरण झालं आणि kalyan डोंबिवली महापालिका आणि राज्य सरकारचं अभिनंदन व्यक्त करतो. ज्या प्रकारे या kalyan डोंबिवली दळणवळण व्यवस्था, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, विविध समाजोपयोगी वास्तू उभारण्यात येत आहेत. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील या ठिकाणी अनावरण झालं. मला खूप समाधान आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे धन्यवाद व्यक्त करतो. या kalyan डोंबिवलीला जेव्हा गरज लागली तेव्हा तेव्हा निधी देण्याचं काम राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. या सोहळ्याला आमदार रवींद्र चव्हाण, आमदार सुलभा गायकवाड, आमदार राजेश मोरे, माजी आमदार आप्पा शिंदे यांच्या उपस्थितीत होते.
आज डोंबिवलीमध्ये सांस्कृतिक नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं. इथे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा एकोणीसशे शहात्तरमध्ये काही दानशूर व्यक्ती एकत्र येऊन नगरपरिषद जेव्हा होती तेव्हा बसवला होता. त्यानंतर आज त्याचं नूतनीकरण झालं. बहुप्रतीक्षित असं हे नूतनीकरण होतं. लोक लोकांची मागणी होती की या ठिकाणी मेघडंबरीसहित छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा बसावा ब बसवला पाहिजे आणि आज त्याचं अनावरण इथे झालं. मी kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे आणि राज्य सरकारचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्या फंडातून, निधीतून हा मोठा असा पूर्णाकृती पुतळा इथे बसवण्यात आला. याच्या अगोदर दोन महिन्या अगोदर गारडा सर्कलवरती देखील एक अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता. आणि हळूहळू ज्या प्रकारे या kalyan डोंबिवलीमध्ये दळणवळण व्यवस्था, कॉन्क्रीटचे रस्ते, मेट्रो, kalyan शील रोड असेल, विविध लोकोपयोगी वास्तू असतील, त्याबरोबर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा देखील या ठिकाणी बसवण्यात आला. आम्हाला खूप समाधान आहे. मी पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की या kalyan डोंबिवलीला जेव्हा जेव्हा गरज लागली निधी देण्याचं काम हे पूर्णपणे राज्य सरकारच्या माध्यमाने करण्यात आलं. मी खूप खूप त्यांचा आभारी आहे. मी या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी एक विश्वास जो आहे एक तरुण खासदारावरती दाखवला आणि एक डेलिगेशन लीड करण्याची संधी मला दिली आणि त्याच्यामुळे भारत कशाप्रकारे आतंकवाद, दहशतवादाशी लढा देतोय, कशाप्रकारे त्याला परतवून लावतोय आणि कशाप्रकारे आपला बाजूचा देश पाकिस्तान हे दहशतवादी गतिविधी वाढवण्याचं काम करतोय, हे वेगवेगळ्या देशांना जाऊन सांगण्याची संधी मिळाली. आणि एका बाजूला दहशतवादाशी लढत असताना दुसऱ्या बाजूला भारत कसा प्रगती करतोय, कशी चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेली आहे आणि कशी लवकरच तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार आहे, हे देखील सांगण्याची संधी या निमित्ताने मला मिळाली. मी खरंच त्यांचा खूप खूप आभारी आहे की सगळ्यात तरुण खासदार म्हणून मी त्या डेलिगेशनमध्ये होतो. पूर्ण सातोच्या सातमधून सगळ्यात तरुण असा आपला kalyan डोंबिवलीचा खासदार होता आणि त्याला नेतृत्व करण्याची संधी मिळाली. मी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. मी kalyan डोंबिवलीच्या जनतेचा देखील धन्यवाद व्यक्त करतो की आज त्यांच्यामुळे मी तिसऱ्यांदा खासदार झालो आणि आज हे डेलिगेशन लीड करण्याचं, हे पथक लीड करण्याची संधी इथे मिळाली.
Bureau report, Janshakti, Dombivli.